नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी मूग डाळीपासून रेसिपी बनवणार आहे. तर खारी शंकरपाळी बनवणार आहे ह्या मूग डाळीपासून. तर दोन तास मी डाळ भिजत ठेवलेली आहे. आता पाणी नितळण्यासाठी मी असं चाळणीवर ठेवले. तर तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ मी सगळी काढून घेणार आहे. आपल्याला डाळ पूर्ण बारीक अशी मस्तपैकी वाटून घ्यायची. तर बारक्या भांड्यात एकदम पेस्ट छान अशी बारीक होती म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये टाकून घेतले. तर मी डाळ अशी वाटून घेतली, थोडंसं पाणी ओतलंय आणि बारीक पेस्ट करून घेतलेली. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण डाळ आपल्याला काढून घ्यायची अगोदर. तर ह्या डाळीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकले, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडीशी लाल चटणी वापरणार आहे मी. तर एक छोटं दोन चमचे लाल चटणी टाकली, अर्धा चमचा हळद आहे, दोन चमचे जिरे टाकून घेणार आहे मी. थोडासा ओवा आहे आणि थोडासा रवा घेतलाय मी, ती रवा ह्यात मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळं मिक्स करून ठेवणार आहे मी. तर रवा घातल्यामुळे एक पाच मिनिटं असंच ठेवणार आहे झाकून ह्याला. तर मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून मी ह्यात एक च-, थोडंसं चमच्याभर पाणी ओतलेलं आहे आणि एक पाच मिनिटं मी भिजू दिले. तर आता ह्यात मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. तर गव्हाचं पीठ एक मोठी वाटी घेतली, तर थोडं अर्धी वाटी ओतून घेते अगोदर आणि मिक्स करून घेते ह्याला. छान असा आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी अर्धी पीठ अर्धी वाटी पीठ अगोदर टाकून घेतलेलं आहे. तर गोळा आपला जास्त पातळ आहे, आणखी थोडं पीठ मी ओतून घेते ह्यात. छान असा गोळा बनवून घेते आता मी ह्याचा. तर बघा असा मी गोळा छान मस्तपैकी तिंबून घेतलाय, थोडंसं वरून तेल हे लावलेलं आहे. आता हे दहा मिनिटासाठी मी भिजण्यासाठी असंच ठेवून देणार आहे. तर मी हे पीठ भिजत ठेवलेलं, तर रवा असल्यामुळे छान असं घट्ट गोळा झालेला आहे आपला. तर आपण आता ह्यात आपण जेवढं चपातीला लाटायला गोळा घेत आहोत तेवढा ह्यातला साईडला आपल्या हातात काढून घ्यायचा आहे.
तर हे एका साईडला ठेवतो. त्याला मी छान असं पीठ लावून घेतलंय. आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघा, अशी मी चपातीसारखे लाटून घेतलेले आहे. तर आपण ह्याला आता तेल लावून घेऊया. ह्या ठिकाणी तुम्हाला तूप वापरायचं असेल तरी पण चालतंय. तर मी भरपूर असं सगळं चपातीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी तांदळाची पिठी टाकणार आहे, म्हणजे तांदूळ बारीक करून दळून आणलेलं, किंवा तेल आणि तांदळाची पावडर मिक्स करून जरी लावलं तरी पण होतंय. पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आपल्याला. आता ह्याला आपण पलटी करूया. ह्याच्यावर थोडंसं तेल लावून घेते. आता आपल्याला आणखी हे थोडं लाटून घ्यायचं आहे. तर आपण आता ह्याला छान असं लाटून घेऊया. तर मी आता छान असं लाटी अजून एकदा लाटून घेतलेली आहे. तर आपण आणखी एकदा ह्याच्यावर तेल लावून घेऊया. तेल एक चमच्याभर तेल सगळ्या पोळीला लावून घ्यायचं आपल्याला. आणि जशी मगाशी आपण तांदळाची पिठी, तांदळाची पावडर जी आहे ती टाकून घेतली त्याच पद्धतीने आता आपण आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. तर आपण ह्याला आता दुमतून घेऊया. थोडंसं तेलाचा हात पुसलाय. आता ही ह्याच्यावर पलटी करायची आपल्याला. आता एकदम हलक्या हाताने आपल्याला ह्याच्यावर थोडंसं लाटून घ्यायचं. आता आपण ह्याला कट करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतले आणि आपल्या सगळ्या अशा सुट्ट्या सुट्ट्या बाजू झाल्या त्या. तर मी आता ही तेलात टाकून घेते. तेल तापत ठेवलं होतं, तेल पण छान असं तापलेलं आहे.
तर बघा, मंद गॅसवर मी खुसखुशीत असं तळून घेतले. तर आता ह्या अशा खाऱ्या शंकरपाळ्या म्हणा किंवा काहीही ह्याला म्हणू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने मी आता राहिलेले पण सगळं करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी आजचा हा पदार्थ बनवून घेतलेला आहे. कडक आणि खुसखुशीत आहे, चार आठ दिवस आरामशीर राहते. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.